निसर्गाने शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिसकावलेला आहे. त्यामुळे शासकीय मदतही अपुरी पडत आहे. लागवडीचा खर्चही निघत नाही. उत्पादन आणि नुकसानीचा ताळमेळ बसत नसून शेतकरी मेटाकुटीला आला आहे. दरम्यान खरीप हंगाम हातातून गेल्याने मोडलेला शेतकरी उसनवारी आणि कर्जाचा डोंगर डोक्यावर घेत रब्बीच्या हंगामाकडे वळला आहे. यंदा पाऊस चांगला झाल्यामुळे खरीपाची तूट रब्बीमध्ये भरून निघेल अशी अपेक्षा शेतकऱ्याला होती. विहिरी, तळे आणि बोरवेलमध्ये पाणी असूनही विजेअभावी केवळ त्यांच्याकडे पाहता राहण्याशिवाय कुठलाच पर्याय नाही. शेतकऱ्यांना सतत खंडित होत असलेल्या वीज पुरवठ्यामुळे कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. वीज अभावी शेतात पिकांना पाणी पुरवठा करता येत नाही. परिणामी शेतातील पिके ही पाण्याअभावी सुकू लागली आहेत. याकडे वीज वितरण विभागाची संबंधित अधिकाऱ्याचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. अगोदर चोवीस तासातून शेतकऱ्यांना केवळ आठ तास वीज पुरवठा करण्यात येतो. त्यातही कित्येक वेळा मीटरवर लोड येण्याचे कारण पुढे करून प्रत्येक फीडरवर टप्प्याटप्प्याने वीज खंडित ठेवण्यात येते आणि त्यातच कित्येक वेळा ओव्हरलोड डिप्यांमुळे वारंवार वीज पुरवठा खंडित होत राहतो. खंडित झालेला वीज पुरवठा वीज वितरणाचे कर्मचारी कधी सुरू करण्यासाठी दुरुस्तीसाठी येतच नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना जीव धोक्यात टाकून फ्यूजसह डीओ स्वतःच टाकावे लागतात. मोठा फॉल्ट असल्यास खाजगी वायरमनला आणावे लागते. त्यासाठी अव्वाच्या सव्वा पैसे देऊन वीज पुरवठा सुरळीत करावा लागत आहे. कुरुम परिसरात सबस्टेशन जवळील भिसे डीपी ही वारंवार बिघाड होत असल्याने रोहित्र जळल्या जात आहे. तीन महिन्यात वितरण विभागाकडून चार वेळा रोहित्र दुरुस्ती करून बसविले. या कारणामुळे बागायती पिके सुकून राहिली. अकरा जानेवारीला सुद्धा हे रोहित्र जळाले. त्या कारणाने शेतकऱ्यांना सिंचन न करता आल्याने पिके सुकण्याच्या मार्गावर आहेत. या रोहित्रावर भरपूर भार असल्याने हे रोहित्र जळल्या जात असल्याचे शेतकऱ्यांनी यावेळी सांगितले. सध्या स्थितीत असले रोहित्र त्रेसष्ट एच पीचे असून येथे शंभर एच पीचे रोहित्र भार सहन करू शकते. मात्र वितरण विभागाच्या प्रशासकीय मान्यतेमुळे शंभर एच पीचे मिळाल्यास अडचणी असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. वीज वितरण विभागाकडून शेतकऱ्यांना अठरा जानेवारीपर्यंत शंभर एच पीचे रोहित्र बसून अखंडित वीज पुरवठा सुरळीत न केल्यास एकोणीस जानेवारी रोजी अकोला येथील महावितरणाचे कार्यालय अभियंता यांच्या कार्यालयात सर्व शेतकरी आत्मदहन करणार असल्याचा इशारा एका निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या निवेदनावर सय्यद अझहर, इम्रान खान, मुस्तफा खान, मोइनुद्दीन, मोहसिन बेग, जुनेद शाह, इम्रान खान, नूर खान, गजानन तेलगोटे, अब्दुल सत्तार, नामदेव गवई, जफर शाह, अब्दुल मन्नान, मोहम्मद इर्शाद, नरेंद्र सरदार, आसिफ बेग, भास्कर वानखडे, बाबूलाल गवई यांच्या सह्या आहेत. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, Murtijapur.